नमस्कार मित्रांनो, आज बघा बघा निघालो बघा मसर घेऊन आम्ही. बघा हे, पाण्याला घेऊन चाललोय बघा. लांब जायला लागते पाण्याला मसर घेऊन, जवळ कुठं पाणीच नाही हो, एकदम लांब आहे. आबा हानते तर मागणं, मी हाय पुढं वाटणी घेऊन चाललोय बघा.
कसा आहे खांडवा?
आ
कसा आहे खांडवा?
खांडवा काय खांडवा, एका मागे एक येतो या. लांब न्यायला लागतंय हो तिकडं. इकडं या साईडला पाणीच नाही कुठं, लांब एकदम. ती झाडं आहे ती का तिकडं लांब न्यायला लागते तेव्हा ती तिकडं लांब झाडाकडं तिकडं. आबा हानत्यात मागणं, मी फपडे नुसतं गच भरतंय बघा. ही थोपडावनं सगळं फपड उडलंय नुसतं. हे माळाला फपडच आहे हो, फपड शेवट दुसरं काय नाही. शेळ्या आहे त्या ताईला म्हटलं जातं तिथंच पाजा पाणी. काय पाटी दोन पाटी शर्टाचा आणि मसालाचा मेळ लागत नाही. काय कुसळ कसले बघितले का, लय उची उची कुसळ आहे ती. त्यामुळे आपलं रस्त्याने लांब का थोडं पडना म्हणलं. आबाला म्हणलं रस्त्याने जाऊ म्हणलं, तुला एक हाय बरमडा म्हणलं, मला हाय पॅन्ट म्या गाठली आहे, खालनं पॅन्ट गचच भरतीये. मग कुसळान पुन्हा वर जरी गेले तरी कुसळ लागते तीच मग पुन्हा खालनं का म्हणणं थोडं मायदाळ कुसळ आहे ती. का बा का म्हणते त्या म्हशी मग?
म्हशी काय ते माझ्या तळातळे ताणलेली ती म्हशी.
ताणेले ते म्हशी.
त्याला का म्हणायचं अडीच वाजले.
लागा फपडच लय यायला का मायंदाळ फपड या. तुम्हाला मी तिथं गेलं का दाखवतो कुठं पाण्याला जातो ही सगळं दाखवतो. हा आबा दोघा माघारी गेलं बघा. ती एक एक म्हैस तुम्हाला सांगतो मागच थांबते सारखी, दोघा ती पळाली बघा कशी. आणि ही मसरं बघा, बघा ही खांड मी आता पुढं गाठली ती. आता इथं हाय पाणी, मग ह्यात पेते ती बघा. ती म्हैस सारखी मागं राहते या, खात बसते हो. पळाली बघा मसरं पाण्यावर कशी बघा. इथं हाय पाणी, येते निवांत. आता ही विहीर आहे बघा, इथं विहीर आहे आणि ही सफाई वाडा आहे इकडं. इकडं निवांत जाऊन पेते ती बघा आता. बघा हे कशी खाली उतरायला लागली ती, दिसले कुत्रं सुद्धा येतंय बघा पाण्याला. अरे हा, रडा. पाण्या शेवट काय नाही बघा, पाणी आहे तर सगळं आहे बघा. हा. बघा गेली सगळी पाण्यावर गेली बघा टोटल. एक तेवढं राहिली बघा गायबाना, त्याला आबाना आणलं ताणून मागणं.
मागे राहिलं होतं येईन.
सारखंच माग राहते, खायला मरते या.
काय झाले आज कडक ऊन नाही.
हा, कडक ऊन नसल्यामुळे तसं, कडक ऊन नसल्यामुळे तसं होते बघा.
त्यामुळे त्यांना आज खावा.
सकाळ होती मसर हाड हाड. ओ बघा पवायला लागली बघा मसर कशी पोहती ती.
तानेडीत नाही जायचं.
निवांत पेती ती बघा ही.
एवढी तानेडी होऊन सुद्धा.
जनावर पळत येत नव्हतं.
हा.
ताण लागून सुद्धा जनावर पळत येत नाही.
खायला मरती र.
हो हो.
खायला पाहिजे म्हणते सारखी आले. ओ आबाल बघा, टिबक नळीच घेतली बघा.
मग काय?
नकरा केला का सटका द्यायला.
ते हे जमतच नाही.
मसर भेतच नाही ती मुळात, हातात काय नसलं का भेतच नाही ती बघा.
अरे काट म्हणलं काटूक मोडेल, मस्त राहतच नाही.
टिबक नळीला काय मोडत नाही काय.
हे बघ नाही काय होत नाही.
लवची काय हा?
हं. आणि त्यात गारठ असल्यामुळं मस्त पाणी.
मग काय बाकी? बाकी काय मग?
काय ना सगळं निवांत.
ओके मध्ये.
ओके मध्ये.
<laughs> करमतंय का इकडं?
होय, कर मग काय.
हा?
मग.
मला करमत नाही इकडं.
अरे अडा. हो हो, पडायला निघाल.
हा रेडा जा जा जा, पलीकडून जाता करतो. ओ ओके, तो एक गाई न बघा तो तिकडे पलीकडे कडे निघालं बघा. लय मस्त बिन तुम्हाला सांगतो, लय ताप देते ती. अरे ओ ओ बघा आता ती दगडात झाडात निघाले बघा घासायला, सोक्षमित्रात निघाले बघा. रेडा. ओ पाणी पिवाव पवाव असलं काय नाही बघा. एक ह्या कडेला तरी एक त्या कडेला. ह्यासाठी इकडं नवीन जागा असल्यामुळे दोन तीन माणसं लागते ती बघा, एका माणसावर भागत नाही अजिबात. रेडा. ओ बस की त्यातच.
अरे अडा की. वा वा.
ओ ओ ओ
पाणी पिती ती मसरण ही पुढं पुढं पुढं.
मग काय लय मसर म्हणजे एवढंच पाणी आहे हो इकडं, पाणी बिन नाही कुठं हाय, मग लांब ठिकाणी आहे. आज पाण्या जरा शोध घेतो, लांब तिकडं आहे का बघतो. अरे
चांगलं पाणी ही जरा जनावर पिलं पाणी.
हा.
दुसऱ्या जनावर पाणी पिलं ना मग पाणी पित नाही.
हा.
अरे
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 अरे अरे अरे कशी कशी ओ कशी टक वा.
अरे बघ काय बघ बारीकच आहे.
येऊ दे.
अरे
ओ अरे ये.
अरे अरे अरे.
हा.
अरे अरे
आता बसले सगळं मसर जाय वेळेला बसले. ओ हडक. सगळ्यात माग बसायला पाहिजे म्हणतोय बघा, यायला बी माग. अरे हा. निघाली बघा बाहेर, काढली बाहेर. तिथं लय चिखला तुला चिखलात घासाय पाहिजे म्हणते बघा. पुढं हो का? ओ ओ हो हा. असं फिरावं लागतंय बघा दिवसभर.
यो दमा दमान अशी नाही ह्या वाटणं. ये सर ये. इकडं बघा खिलार गुरं मेंढरा की आहे ती बघा त्या साईडला. थोडं व्हायला लागते मसरा, नाहीतर मसर मग उदाळती दिवस मायंदा उदाळ. पहिल्या दिवशी जर इतकं जे पेटा पाडला, लय पेटा पाडला, मस्तच गाव ना. तुम्हाला सांगतो एक नुसतं माणूस जवळ गेलं का उधळायची, माणूस जवळ गेलं का उधळायची, असली सिस्टीम केली बघा तिनं. तरी आज लय पाणी पिल नाही तिला का रे? होय, आज हिरवाळ असल्यामुळं. झालं का तुमचं जेवण बिवण मित्रांनो? आमचं काय सकाळचं झालंय बघा, आता ह्याच्यावर संध्याकाळीच इकडं अशी फिरवायचं सगळं आणि ही पाण्या होणायची वाईस कडदान चारायचं, जात जात दिवसच निघून जाते तोपर्यंत. दिवस बघत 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 दिवस निघून जातोय बघा. येऊ दमा दमान. आज जरा चगाळ खायला बघायला लागली ते हिरवाळ असल्यामुळं बघा महागच दमान येते ना. तुमच्याकडे आहे कोणाची म्हशी सांगा कोणाची, आणि असं हिंडवतंय कोण कोण सांगा. तुमच्याकडे म्हशी बांधून असतील, ऊस बीस मका बेका कांदा असला, आमच्याकडे नाही काय हो मका ही असलं काय नाही आमच्याकडं, त्यामुळे आम्हाला असं फिरवावं लागतंय. तर चला मित्रांनो, चालू आहे आमचं आजचं आजचं रोटिंग बघा असं. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे राम राम.